मंडळी, कधी विचार केलाय का, नागपूरमधील एक तरुण खेळाडू दिव्या देशमुख लाखो बुद्धिबळपटूंना मागे टाकत जगाच्या पटावर विजेतेपदावर कशी पोहोचली? एवढ्या मोठ्या स्पर्धेत जिथं प्रत्येक चाल विजयानं किंवा पराभवानं ठरते, दिव्यानं इतकं ऐतिहासिक यश कसं मिळवलं? तिच्या जिद्दीचं आणि मेहनतीचं रहस्य नेमकं काय आहे आणि हा विजय भारतीय बुद्धिबळासाठी इतका महत्वाचा का ठरतोय? आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत नुकत्याच घडलेल्या या थरारक आणि अभिमानास्पद यशामागची प्रत्येक गोष्ट. शेवटच्या मिनिटापर्यंत राहा, कारण दिव्याचा या विजयामध्ये प्रत्येक क्षण प्रेरणादायी आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहतायत त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, नुकत्याच झालेल्या फेडरेशन इंटरनॅशनल देस बुद्धिबळ म्हणजेच एफ I D महिला बुद्धिबळ विश्वचषकाच्या फायनलमध्ये दिव्या देशमुखनं भारताच्याच अनुभवी खेळाडू koneruhumpy हिला पराभूत करत आपलं नाव सोन्याच्या अक्षरांनी कोरलं. जॉर्जियातील बाटुमी इथं पार पडलेल्या या अंतिम सामन्यात विजय मिळवत ती ही स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली. विशेष म्हणजे या स्पर्धेत फायनलमध्ये पोहोचणाऱ्या दोन्ही खेळाडू भारताच्या होत्या. म्हणजे विश्वचषक कोणीही जिंकला तरी तो भारतातच येणार ही खात्री आधीपासूनच होती. पण दिव्यानं दाखवून दिलं की तरुणाईच्या जोरावर इतिहास रचता येतो. फायनलमध्ये पोहोचण्याआधी दिव्यानं उपांत्य लढतीत चीनच्या माजी वर्ल्ड चॅम्पियन झोंगी टॅन हिला हरवलं. पहिला डाव बरोबरीत सुटल्यावर दुसऱ्या डावात पांढऱ्या मोहरांनी खेळताना तिनं अप्रतिम एकाग्रता दाखवली. चीनच्या दुसऱ्या मानांकित झू जिनर आणि भारताच्या हरिका द्रोणावलीलाही हरवून दिव्यानं फायनलमध्ये आपली जागा पक्की केली. या विजयासह ती दोन हजार सव्वीसच्या महिला कॅन्डिडेट स्पर्धेसाठी पात्र ठरली असून तिचा पहिला ग्रँड मास्टर नॉर्मही निश्चित झालाय. दिव्याच्या या यशानंतर तिचा पहिला प्रतिसादही खूप भावनिक होता. तिनं थेट आपल्या आईला घट्ट मिठी मारली आणि आपला आनंद साजरा केला. यानंतर ती म्हणाली, मला आता बोलणं कठीण आहे, अजून बरंच काही साध्य करायचंय, ही फक्त सुरुवात आहे. यामध्येच तिची जिद्द दडलेली आहे. ही मुलगी केवळ एक कप जिंकून थांबणारी नाही, पुढचा टप्पा म्हणजे जगाचं महिला बुद्धिबळ विजेतेपद. दिव्याचा प्रवास तितकाच प्रेरणादायी आहे. नऊ डिसेंबर दोन हजार पाच ला नागपूरमध्ये जन्मलेल्या दिव्याचे आई वडील डॉक्टर जितेंद्र आणि डॉक्टर नम्रता देशमुख दोघेही डॉक्टर आहेत. तिचं बालपण साधंसुधं होतं, पण पाचव्या वर्षापासूनच बुद्धिबळाची आवड तिच्यात रुजली. तिची आई नम्रता सांगतात की दिव्याची मोठी बहीण बॅडमिंटन खेळायची, पण दिव्याला रॅकेट सांभाळणं कठीण जायचं. तिथेच जवळच्या एका बुद्धिबळ अकॅडमीमध्ये तिला प्रवेश दिला गेला आणि हळूहळू हा खेळच तिचं आयुष्य बनला.
लहान वयात एकाग्रतेचा खेळ खेळणं कठीण असतं, पण दिव्यानं त्या आव्हानाला हसत हसत तोंड दिलं. तिच्या चिकाटीचा परिणाम म्हणजे आज ती इंटरनॅशनल मास्टर आहे. तसंच महिला ग्रँड मास्टर, महिला आंतरराष्ट्रीय मास्टर आणि महिला एफ I D master अशा सर्व पदव्या तिने मिळवलेल्या आहेत. दोन हजार तेवीस मध्ये ती जगातील सर्वोत्तम ज्युनियर महिला खेळाडू ठरली आणि तिची रेटिंग दोन हजार चारशे बहात्तर पर्यंत पोहोचली. तिच्या प्रवासात काही कठीण अनुभवही आहे. काही महिन्यांपूर्वी तिनं नेदरलँडमध्ये झालेल्या स्पर्धेतून एक अनुभव शेअर केला होता. महिला खेळाडूंविषयी प्रेक्षकांचा दृष्टिकोन अनेकदा केवळ त्यांच्या खेळावर नसतो, तर त्या कशा दिसतात, काय कपडे घालतात यावर असतो. दिव्यानं सांगितलं की मी बुद्धिबळ कसा खेळते हे जाणून घेणाऱ्यांची संख्या खूपच कमी होती. हा अनुभव तिला अधिक मजबूत करून गेला. ती ठामपणे म्हणाली, लोक काहीही बोलोत, माझं लक्ष फक्त खेळावर असतं. दिव्यानं अनेक मोठ्या स्पर्धांमध्ये भारताला यश मिळवून दिलंय. बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये वैयक्तिक सुवर्णपदकं, आशियाई अजिंक्यपद, World Youth, World Junior titles आणि दोन हजार चोवीस मध्ये बुडापेस्टमध्ये झालेल्या पंचेचाळीसाव्या ऑलिम्पियाडमध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देण्यामध्ये तिचा हातखंडा आहे. टाटा स्टील इंडिया आणि शारजा चॅलेंजर्स सारख्या स्पर्धातील तिच्या विजयांनी ती कोणत्याही फॉर्मॅटमध्ये चमकदार कामगिरी करू शकते हे सिद्ध झालं. आज दिव्या देशमुख केवळ एक विजेती नाही, तर जगभरातील हजारो तरुणींना प्रेरणा देणारी एक आदर्श आहे. तिच्या मेहनतीनं दाखवून दिलं, लहान शहरं असोत वा मोठी, स्वप्न आणि जिद्द यांच्यासमोर कोणतीही मर्यादा नाही. दिव्याच्या या विजयामागे तिच्या कुटुंबाचंही तितकंच मोठं योगदान आहे. तिचे आई वडील डॉक्टर जितेंद्र आणि डॉक्टर नम्रता देशमुख यांनी तिच्या प्रत्येक पावलावर पाठबळ दिलं. दिव्याची आई नेहमी सांगतात की लहान वयात दिव्याला बुद्धिबळाकडे वळवणं सोपं नव्हतं. तिला एकाग्रतेची सवय लावावी लागली. तिचा अभ्यास, सराव आणि स्पर्धांमधील प्रवासाचा ताण सगळं कुटुंब सामायिक करत होतं. आज तिचा हा विश्वविजय पाहून त्यांचा आनंद आणि अभिमान शब्दात मांडता येत नाही. पुढचा टप्पा दिव्यासाठी अजून मोठा आहे. दोन हजार सव्वीसच्या महिला कॅन्डिडेट स्पर्धा, जी जागतिक विजेतेपदासाठीचा मार्ग खुला करते. दिव्या म्हणते, ही फक्त सुरुवात आहे, अजून खूप काही साध्य करायचंय. तिच्या या शब्दात तिचा आत्मविश्वास आणि भविष्य काळातील उद्दिष्ट स्पष्ट दिसतात. हा विजय तिच्यासाठी अंतिम टप्पा नाही, तर आणखी उंच भरारी घेण्याची सुरुवात आहे. तर मंडळी, दिव्या देशमुखची ही कहाणी आपल्याला सांगते की सातत्य, मेहनत आणि आवड असेल तर जगात काहीही अशक्य नाही. पुढचं लक्ष आहे जगाचं विजेतेपद आणि दिव्याच्या हातात तो मुकुट पाहण्यासाठी आपण सगळेच उत्सुक आहोत. तुम्हाला दिव्याची ही यशोगाथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.